राहता तालुक्यातील अस्तगाव येथे रेणुका माता मंदिर रोड नवीन पुलाजवळ गोरडे वस्ती नजीक सोमनाथ निवृत्ती गोरडे, वय वर्ष 30, यांचा विहिरीत मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर व्यक्ती सायंकाळी वस्तीवरील गायांना पाणी पाजण्याकरिता विहिरीतील मोटार पंप चालू करण्यास गेला असता शेजारी असलेल्या छोट्या झाडांची फांदी पायाला अडकल्यामुळे विहिरीत खाली पडून कठड्याला आदळून तोंडाला मार लागून पाण्यात बुडाला. दरम्यान नातेवाईकांनी शेजारील गिन्नी गवतामध्ये बिबट्याने हल्ला केला असेल असा संशय आल्यानं रात्री 9 वाजेपर्यंत सोमनाथ यांचा शोध घेतला. मात्र शेवटी विहिरीत पाहिले असता त्यांचा हात पाण्याचे वरती दिसला व ते विहिरीत पडल्याचं आढळून आलंय. ही घटना समजताच प्रांताधिकारी यांना फोनवरून संपर्क करून ठिकाणी अग्निशमन विभाग अँब्युलन्स बोलविण्यात आली व मृतदेहास बाहेर काढून PMT लोणी येथे पुढील कारवाईस नेण्यात आलंय.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.